नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. हॉटेल दामोदर बिर्याणी हाऊसतर्फे गोरक्षनाथ दिंडीचे नगरमध्ये भव्य स्वागत. खांद्यावर भगवा आणि हृदयात हिंदुत्व असलेल्या आमदाराला करा मंत्री. उद्योजक राजेंद्र ससे यांचे विठ्ठलचरणी साकडे. हिंदू संस्कृती, वारकरी परंपरा आणि भगव्या विचारांचे प्रतीक असलेल्या गोरक्षनाथ महाराजांच्या पायदिंडीचे नगर शहरात जोरदार स्वागत करण्यात आले. हॉटेल दामोदर बिर्याणी हाऊस यांच्या वतीने आयोजित या स्वागत सोहळ्यात डफ, ताशा, लेझिम, फुलांची उधळण व महाप्रसाद यांच्या साक्षीने शहरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले. या कार्यक्रमात अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यात निलेश मसे, हबप संजयदास महाराज शिंदे, युवा कीर्तनकार अक्षय महाराज आहेर, तसेच श्रीपाद दगडे, गणेश लबडे, अंकुश भगत, अजय दिघे, सचिन जगताप, किशोर वाळके, सचिन देवा पाठक, रामदास वाघ, दीपक खेडकर, शशिकांत भामरे, यशराज ससे, अनिल कराळे, हेमंत रासने, जमीर शेख, बाबासाहेब शिरसाट, यश कदम यांचा समावेश होता. ही दिंडी केवळ एक धार्मिक सोहळा नसून हिंदुत्व, सेवाभाव आणि वारकरी परंपरेचा सन्मान यांचा संगम ठरली. नगरकरांनी मोठ्या संख्येने या सोहळ्याला हजेरी लावत आपल्या श्रद्धेची नोंद केली. प्रतिनिधी महेश कांबळे.
मध्ये या सगळे वारकरी मध्ये या. हा. आदरणीय एक मोठे उद्योजक व्यावसायिक आदरणीय राजेंद्रजी ससे साहेब आणि त्यांचे सगळी टीम यांच्याद्वारा श्री गुरु गोरक्षनाथ पायी दिंडी सोहळ्याचं स्वागत अतिशय मनापासून या ठिकाणी करण्यात आलं आहे. बघा, त्यांनी या ठिकाणी मंडप आपल्या स्वागतासाठी उभारला, तालुक्या खाली आकारला. या प्रसंगी
गाता विठोबाची कीर्ती, महापाप महापाप गाता विठोबाची कीर्ती, गाता विठोबाची
संतमुखी देता अन्न.
जेणेकरून सामग्री घेऊन तयार राहा. फक्त जागेवर, रस्त्यावर कुणी जाऊ नका. पताकावाले पताका घेऊन तयार राहा.
ज्ञानोबा तुकाराम, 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 ज्ञानोबा.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.